नमस्कार, Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 3 ते 4 वर्षाच्या मुलीची म्हणजे 24 सीट घेर असलेली ही कॉटनची शॉर्ट बनवणार आहोत. उन्हाळ्यासाठी आपण ही शॉर्ट वापरतो. याला वरती इलॅस्टिक आहे. याची मापे पुढीलप्रमाणे. येथे आपण घडी घेतलेली आहे, येथे घडी घेतलेली आहे. डबल कापड आहे म्हणजे तिथे 4 पदर आहेत. येथे 4 पदर आहेत म्हणजे दुहेरी घडी आहे. इथे 2 पायांसाठी घेतलेली आहे आपण. याला इलॅस्टिक वापरणार आहे. इलॅस्टिकसाठी आपण 1.5 इंच सोडणार आहोत. तुम्ही जितकं रुंदीचं इलॅस्टिक वापरतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच तुम्ही जास्त घ्यायचं आहे. आपण येथे अर्धा ते पाऊण इंच इलॅस्टिक वापरणार आहे. त्याच्यासाठी मी 1.5 इंच मार्जिन सोडलेलं आहे. हे मार्जिन कमी जास्त झालं तरी चालेल. रेष आखून घेतलेली आहे. इथे रेषेपासून खाली येथे आपण उंची घेणार आहोत. उंची आपल्या आवडीप्रमाणे ठरवलेली आहे. येथे आम्ही 8 इंच उंची घेतलेली आहे. 3-4 वर्षा मुलीला, 3 ते 4 वर्षाच्या मुलीला 8 इंच उंची घेतलेली आहे. हे उंची घेताना आपण इलॅस्टिकचं मार्जिन सोडून घेतलेली आहे, रेषा आखून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 इंच आपण घेतलेलं आहे. 1 इंच आपण फोल्डिंगसाठी दुमडपट्टीसाठी घेतलेले आहे. मांडीची बॉटम पट्टी आपण मारतो त्याच्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण येथे सीटचा चौथा भाग घेतलेला आहे. 24 सीट घेर आहे, त्याचा चौथा भाग 6 इंच येतो. हे आसनची लाईन आहे, याला आपण आसन म्हणतो, किस्तक म्हणतो, त्याची लाईन आहे. इथं रेषा आखून घेतल्यानंतर येथे मात्र सीटचा तिसरा भाग अधिक अर्धा इंच घेतलेला आहे, म्हणजे 8.5 तर 8 त्रिक 24 आणि अर्धा इंच जास्त. याप्रमाणे मार्किंग केल्यानंतर तेथून 1 इंच आपण आतमध्ये आलेलो आहे. 1 इंच आतमध्ये आलेलो आहे आणि 1 इंच आत आल्यानंतर ही रेषा कमरेकडे याप्रमाणे जोडलेली आहे. रेषा आखून घेतल्यानंतर याला अर्धा ते पाऊण इंच तिरपं घेऊन येथे जे आकार दिलेले आहे, आता आपण मांडी घेराचं माप घेणार आहोत. येथे आपण ही रेषा सरळ मांडी घेराची रेषा आपण सरळ आखून घेतलेली आहे. या रेषेपासून पुन्हा 1 इंच आपण आत आलेलो आहोत, म्हणजेच या कमरेच्या रेषेमध्ये आलेलो आहोत. आणि तेथे आपण ही रेषा याप्रमाणे तिरपी याप्रमाणे आखून घेतलेली आहे. याप्रमाणे आखून घेतल्यानंतर आता आपण मार्किंग केल्याप्रमाणे या जे आकाराप्रमाणे आपण कापून घेणार आहोत. याप्रमाणे आपण ही पॅन्ट कट केलेली आहे. कट केल्यानंतर आपण इथे मार्किंग करून घेतो. फक्त एक मार्किंग करणार आहोत, जिथे आपण इलॅस्टिक लावणार ती मार्किंग करणार आहे. हे आपण 2 पाय कापलेले आहेत.
याप्रमाणे आपण दोन पाय कापलेले आहेत. याप्रमाणे कटिंग झाल्यानंतर आता आपण दोन्ही भाग याप्रमाणे सुलट ठेवलेले आहेत. दोन्ही भाग एकमेकावर याप्रमाणे सुलट ठेवलेले आहेत. आणि आता आपण पाव इंचाच्या अंतराने हा जे आकार शिवून घेणार आहे. पाव इंचाच्या अंतराने आपण हा जे आकार शिवून घेणार आहोत. दोन्ही भाग एकत्र ठेवून आपण हा जे आकार शिवून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूचा देखील जे आकार शिवून घेतलेला आहे. आता आपण बॉटम पट्टी, मांडीची पट्टी याप्रमाणे अर्धा इंच आणि पुन्हा अर्धा इंच याप्रमाणे घेऊन शिवून घेणार आहे. अशा दोन्ही पट्ट्या शिवून, दोन्ही भागाच्या पट्ट्या शिवून घेणार आहोत. इथे दाखविल्याप्रमाणे दोन्ही पायांची बॉटम पट्टी शिवून घेतलेली आहे. दोन्ही पायांच्या बॉटम पट्ट्या शिवून घेतलेल्या आहेत. आता आपण याची याप्रमाणे जे आकार दोन्ही येथे एकत्र जुळवल्यानंतर इथे इनसाइड तयार होते. ही इनसाइड आपण शिवून घेणार आहोत. पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त मार्जिन घेऊन आपण इनसाइड शिवून घेणार आहोत. येथे याप्रमाणे आपण ही इनसाइड शिवून घेतलेली आहे. आता आपण कमरेला पाव इंच फोल्ड करून शिवून घेणार आहोत. आता आपण पाव इंच कमरेला पाव इंच फोल्ड करून शिवून घेणार आहोत. येथे दाखविल्याप्रमाणे आपण पाव इंचापेक्षा थोडं जास्त फोल्ड करून पूर्ण गोलाकार शिवून घेतलेला आहे. हा कमरेचा भाग आहे, हा पूर्ण आपण गोलाकार शिवून घेतलेला आहे. आता आपण इथे दाखवल्याप्रमाणे इथे मार्किंग केलेली पहा, इथे बरोबर फोल्ड करणार आहोत. जितका आपल्याला इलॅस्टिक आहे, इलॅस्टिकची रुंदी आहे त्याच्यापेक्षा पाव इंच आपण जास्त घेतलेला आहे. आणि इथे मार्किंग केलेला हा भाग 2 इंचाचा भाग सोडून पूर्ण भाग आपण इथे कडेला टीप घेऊन शिलाई घेऊन शिवून घेणार आहे. हा जो भाग आपण मोकळा ठेवलेला आहे, बाकीचा भाग आपण शिवून घेणार आहे आणि मोकळा ठेवलेला आहे, त्याच्यातून आपण सेफ्टी पिनने इलॅस्टिक ओवून घेणार आहे आणि नंतर तो भाग बंद करून टाकणार आहे.
लिबर्टी इन्स्टिट्यूटचे हे सर्व कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. यामध्ये ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी साड्या, गाऊन, फ्रॉक, वेस्टर्न टॉप इत्यादी आपले कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. हे सर्व कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार घर बसल्या हवी तितकी वेळा तुमच्या फोनवर करू शकता. या ऑनलाईन कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
येथे आपण 2 इंच इलॅस्टिक ओवण्यासाठी शिल्लक ठेवलेला आहे, रिकामं ठेवलेलं आहे आणि बाकीचा पूर्ण भाग आपण शिवून घेतलेला आहे. आता आपण जे इलॅस्टिक कापून घेतलं ते कमरेचं माप जर कंबर घेर 22 असेल तर त्याच्यापेक्षा 4 इंच आपण इलॅस्टिक कमी घेतलेलं आहे, म्हणजे 18 इंचच आपण इलॅस्टिक घेतलेलं आहे. 4 इंच वजा केलेला आहे आणि इलॅस्टिक 18 इंच घेतलेलं आहे. येथे पिन लावलेली आहे आपण आणि ह्या पिनेच्या मदतीने सेफ्टी पिनने आपण इलॅस्टिक ओवून घेणार आहे. याप्रमाणे आपण ओवून घेतल्यानंतर पिन काढून घेणार आहे आणि इलॅस्टिक बरोबर याप्रमाणे इलॅस्टिक शिवून घेणार आहोत. हे इलॅस्टिक एकावर एक ठेवून याप्रमाणे शिवून घेणार आहोत. याप्रमाणे इलॅस्टिक शिवून घेतल्यानंतर आपण याप्रमाणे बंद केलेला आहे. आता आपण जो भाग ओपन ठेवला होता तो शिवून घेणार आहे.
इथे दाखवल्याप्रमाणे आपण जो मोकळा भाग होता तो पूर्ण शिवून घेतलेला आहे आणि याप्रमाणे आपण गोलाकार इलॅस्टिक याप्रमाणे शिवून घेतलेला आहे. इलॅस्टिक लावून झाल्यानंतर आता आपण कमरेला बेल्ट बनवणार आहोत. त्या बेल्टसाठी आपण ह्या पट्ट्या कापलेल्या आहेत. या पट्ट्या घेताना आपण कंबर घेर जर 22 आहे तर ह्या 20-20 इंचाच्या दोन पट्ट्या कापलेल्या आहेत. याची रुंदी 20 इंच आहे आणि याची उंची ही 1च इंच आहे, पण पट्ट्या कापताना ह्या 2.5 इंचाच्या घेतलेल्या आहेत. पट्ट्याची रुंदी 2.5 इंच आहे. या पट्ट्याला घडी घातल्यानंतर आपण याप्रमाणे पाव इंचाच्या अंतराने शिवून घेतल्यानंतर या पट्ट्या 1 इंचाच्या तयार होणार आहे. अशा दोन्ही पट्ट्यांना आपण येथे घडी घालून पाव इंचाच्या अंतराने शिवून घेणार आहे. एक बाजू रिकामी ठेवणार आहे, त्याच्यातून आपण हा बेल्ट उलटवून घेणार आहे. अशा दोन्ही पट्ट्या आपण एकसारख्या तयार करणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे आपण बेल्ट शिवून घेतला, त्याच्यानंतर उलटवून घेतला. दोन्ही बेल्ट याप्रमाणे शिवून उलटवून घेतले. पॅन्टला इस्त्री करून घेतलेले आहे. आता हा तयार झालेले हे बेल्ट आहे, हे याप्रमाणे आपण येथे शिवणार आहोत. पाव इंचाची शिलाई मारणार, पुन्हा इकडे घेणार आणि वरतून पाव इंचाची शिलाई देणार. याप्रमाणे दोन्ही बेल्ट आपण याप्रमाणे शिवून घेणार आहोत. दोन्ही बेल्ट याप्रमाणे आपण साईडला शिवून घेणार आहोत. इथे बरोबर साईडला मार्किंग करून घेतली आणि याप्रमाणे आपण बेल्ट ठेवलेला आहे. बेल्ट हा पुढच्या बाजूला आपण लावलेला आहे. याप्रमाणे शिवून घेतलेला बेल्ट उलटवून घेतला आणि पुन्हा त्याला दाबटीप दिलेली आहे. हा बेल्ट शिवून घेतल्यानंतर आता आपण याप्रमाणे दुसरा बेल्ट शिवून घेणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे आपण दोन्ही बाजूचे बेल्ट शिवून घेतलेले आहे. हे बेल्ट शिवताना बरोबर साईडला शिवलेले आहे, इथे साईडला शिवलेले आहे आणि बरोबर हा बेल्ट याप्रमाणे पुढे आलेला आहे. याच्यानंतर पॅन्ट याप्रमाणे घातल्यानंतर तुम्ही ताणल्यानंतर तुम्ही येथे गाठ मारू शकता. याप्रमाणे तयार झालेल्या ह्या पॅन्टला आपण बेल्ट बांधून घेतलेला आहे. याचा लुक पहा किती छान आहे.
याप्रमाणे बेल्ट बांधून झाल्यानंतर आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.